नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Ambajogai शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
Ambajogai शहरातील सौभाग्य मंगल कार्यालयात यू पी एस सी परीक्षेत यश मिळवल्याबद्दल अभिनव अरुणराव पत्की यांचा पत्की परिवाराच्या वतीने सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सुरुवातीला अभिनव यांच्या आजीच्या प्रतिमाचे पूजन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर अयोध्या येथील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेचे मुख्य पुरोहित वेद पंडित गजाननजी जोतकर, ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा तसेच ज्येष्ठ इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर शरदराव हेवाळकर, अभिनव अरुणराव पत्की यांची व्यासपीठावर उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना प्राध्यापक सतीश पत्की यांनी अधिक माहिती दिली आहे.
खरं म्हणजे अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्याची संधी पत्की परिवाराला आमचे पुतणे अभिनव यांच्यामुळे मिळाली. त्यांनी जे यश संपादन केलं आणि पत्की परिवाराची आणि Ambajogai शहराची मान उंचावेल असं काम केलं, असं यश मिळविलं, त्यामुळे हा योग आला. या निमित्तानं पत्की परिवारातील आमच्या आजी, ज्यांच्यामुळे आम्हाला सामाजिक कार्याची प्रेरणा मिळाली, श्रीमती गोदावरी पत्की यांची, अरुणचे वडील आमचे वासुदेवराव पत्की काका काकी यांची आणि पत्की कुटुंबियाला जो धक्का बसला तो आमच्या मनोजच्या जाण्यामुळे, स्वर्गीय मनोज पत्की यांची आठवण आज मला प्रकर्षाने जाणवते. Ambajogaila पत्क्यांची ओळख म्हणजे काय, पत्की वाडा, पत्की हवेली अशी आहे. मला त्याचा एक अभिमान आहे काका म्हणून की अभिनवने जो अभ्यास केला त्यामध्ये मोबाईल वापरला नाही, टी व्ही वापरला नाही. एवढंच नव्हे तर यू पी एस सीची परीक्षा देत असताना कोणत्याही प्रकारचा क्लास लावला नाही, ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे.
विशेष म्हणजे श्री खोलेश्वर विद्यालयाचे उपमुख्याध्यापक अरुणराव वासुदेवराव पत्की व शुभांगी अरुण पत्की यांचे ज्येष्ठ चिरंजीव अभिनव अरुणराव पत्की यांनी केंद्रीय लोकसेवा आयोग यू पी एस सी मार्फत I E S परीक्षेत देशातून चौदावा क्रमांक प्राप्त केला आहे. यावेळी अभिनव पत्की यांनीही या यशाबद्दल अधिक माहिती दिली आहे.
अ, माझ्या जे यशाची जी प्रोसेस आहे ते सगळ्यांना समजावून सांगतो. माझ्या यशाची जी सुरुवात ही खोलेश्वर शाळेमध्ये झालेली. शाळेत असताना शिक्षकांनी मला जे योग्य मार्गदर्शन केले त्यामुळेच मला हे यश मिळाले आहे.
मॅथ्स हा माझा फेवरेट सब्जेक्ट होता शाळेमध्ये असताना आणि शाळेमध्ये असलेले गणिताचे शिक्षक, जसे की माझे बाबा पिंपळे सर, यांनी माझ्या मॅथ्सचा पाया खूपच पक्का केला होता. या गोष्टीमुळेच मी अकरावी बारावीला पी सी एम घेतलेलं आणि नंतर इंजिनिअरिंग फील्ड चूज केलेली. आणि माझं अकरावी बारावी जे आहे ते दयानंद सायन्स कॉलेज लातूर इथे झालं आणि माझी इंजिनिअरिंग जी झाली ती वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सांगलीमधून सिव्हिल इंजिनिअरिंग फील्डमध्ये झाली. इंजिनिअरिंगच्या लास्ट इयरला असताना माझं फायनल इयरला टाटा कंपनीमध्ये कॅम्पस सिलेक्शन झालं. पण पण त्यानंतर मी दोन वर्ष जॉब केला. पण जॉब करत असताना मला असं कळालं की कंपनीमध्ये सिव्हिल इंजिनिअरिंग्सला ग्रोथ कमी आहे आणि प्रमोशनचे ॲस्पेक्ट्स कमी आहेत. त्यामुळे मी अशी स्पर्धा परिसा परीक्षा निवडली की जी माझ्या फील्डच्या निगडीत होती. त्या परीक्षेचं नाव आहे U P S C engineering services exam, ज्यामध्ये आपल्याला आपल्या इंजिनिअरिंगचे स्किल यूज करण्यात येतात. त्यामुळे मी सुरुवातीला जॉबसोबतच अभ्यास करण्याचा प्रयत्न केला, पण नंतर जॉब आणि अभ्यास दोन्ही मॅनेज होत नव्हते. त्यामुळे मी माझ्या आईवडिलांची परवानगी घेऊन जॉब सोडला. नंतर डेडिकेटेड अभ्यास चालू केला. आवश्यक ती पुस्तके विकत घेतली, कोणत्याही प्रकारचा क्लास लावला नाही, पूर्णपणे सेल्फ स्टडी केली आणि सोशल मीडियापासून लांब होतो. एवढं करूनसुद्धा फर्स्ट अटेम्प्टमध्ये मला अपयश आलेले. तरीसुद्धा सेकंड अटेम्प्टला मी जिद्दीने परत अभ्यास केलेला. ज्या फर्स्ट अटेम्प्टमध्ये चुका झाल्या त्या धरून मला सेकंड अटेम्प्टमध्ये चौदावा रँक यावर्षी मिळालेला.
अतिशय सुंदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेकांनी अभिनव यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित असलेले ज्येष्ठ समाजसेवक नंदकिशोर मुंदडा यांनीही शुभेच्छा दिल्या.
अभिनवचं मी मनापासून अभिनंदन करतो. अभिनवने इंजिनिअरिंग करून तिथंच न थांबता मला वाटतं यू पी एस सीच्या माध्यमातून परीक्षा दिल्या आणि तो आज इंजि इंडियन इंजिनिअरिंग सर्व्हिसेस म्हणजे केंद्र सरकारच्या इंजिनिअरिंग सर्व्हिसमध्ये तो त्याची निवड झाली. खरं तर ह्या सर्व्हिसमध्ये मग रस्ता बांधणे असेल, जहाज बांधणे असेल, रेल्वे असेल किंवा वन विभागातलं बांधकाम असेल, मला वाटतं कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करण्याची भारत सरकार त्याला संधी देणार आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याची ताकद पत्की परिवाराच्या आशीर्वादानं आणि आई योगेश्वरीच्या कृपेनं निश्चितपणानं अभिनवमध्ये आहे. म्हणूनच त्याची ह्याच्यात निवड झाली. हा सगळ्यांचा आनंदाचा विषय आहे. सतीश पत्की यांनी सांगितलं की त्यांच्या पिढीमध्ये शिक्षक झाले, वकील झाले, सगळे झाले, परंतु इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये एक तरुण मुलगा येतो आणि तिथंच न थांबता, सर्व्हिस न बघता, इंडस्ट्री न टाकता भारत सरकारच्या सेवेमध्ये रुजू होणं, मला वाटतं हा सगळ्यासाठी, पत्की परिवारासाठी, त्यांच्या नातेवाईकासाठी नाही तर मला वाटतं Ambajogai ची ही मान वाढवण्याचं काम त्यांनी केलं, म्हणून मी मनापासून त्याचं अभिनंदन करतो.
श्री खोलेश्वर विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनीही अभिनव पत्की यांचा सत्कार केला. अतिशय उत्तम नियोजन मित्रपरिवार व सहकारी शिक्षक व पत्की परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले प्राध्यापक डॉक्टर शरदराव हेबाळकर यांनी अधिक माहिती देत शुभेच्छा दिल्या.
या प्रथा तर बरोबरच आहेत, पण जेव्हा औक्षवण केलं त्यावेळेला माता भगिनींच्या अंतःकरणामधल्या लहरी त्याच्या डोळ्यामधून जेव्हा त्याच्या शरीरामध्ये त्यांनी प्रवेश केला असेल तो खरा आशीर्वाद असतो. बाकी सगळे आशीर्वाद हे शाब्दिक आशीर्वाद असतात. आणि त्यामुळे या कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट आयोजन या सगळ्या सोहळ्याचं करणाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की त्यांच्यामुळे हा परिवर्तनाचा आणि विद्यार्थ्याला कशा प्रकारचं अभिष्ट चिंतन असावं याचा एक आदर्श प्रस्थापित झालेला हा प्रत्यक्ष समोर सगळ्यांच्या त्यांनी आणला त्या योजनेमधून. साधारणपणे असं लक्षात येतं की शासकीय सेवेत असलेल्या व्यक्तींनी आपल्या जीवनामध्ये सामाजिक शास्त्रज्ञ सामाजिक शास्त्रांच्यावर आणि सामाजिक समस्यांवर प्रचंड संशोधन केलेलं आहे.
या कार्यक्रमाचे अतिशय सुंदर सूत्रसंचालन मिलिंद जोशी यांनी तर आभार अरुणराव पत्की यांनी मानले. यावेळी जयेंद्र कुलकर्णी यांनी पद्याचे सादरीकरण केले. यावेळी पत्की परिवारासह सर्व स्तरातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, Ambajogai.